भारत एक कृषी प्रधान देश पण तरी सुद्धा या देशातील बळीराजा विविध समस्यांनी ग्रास्त आहे आणि म्हणूनच मुंबईतल्या उद्योगवर्धिनी महिला बचत गटाच्या डोक्यात एक आगळी वेगळी कल्पना आली बाजारपेठ न मिळाल्यामुळे जो माल फेकून द्यावा लागायचा मग तो कांदा असू द्या टॉमॅटो असू द्या विविध भाजीपाला असू द्या त्या मालाला डिहायड्रेशन करून जास्तीत जास्त काळ टिकवण्याची संकल्पना त्यांनी राबवली त्यापासून वेगवेगळ्या पावडर बनवल्या बर बनवून त्याची साठवण करून ठेवण्यात आली त्यांनी स्वतःसाठी तर व्यवसाय उभा केलाच पण आपल्या बळीराजाला सुद्धा त्यातून एक आधार मिळाला नमस्ते मी अनिता विनोद जाधव माझ्या बचत गटाचं नाव आहे उद्योगवर्धिनी महिला बचत गट आमचा एम वॉर्ड वेस्ट एम वेस्ट वॉर्ड आहे आणि आमचा प्रभाग आहे वन फिफ्टी वन इन्स्टंट प्रिमिक्स असं आहे की आता माझ्याकडे पुरणपोळीचं प्रिमिक्स आहे की ते पुरणपोळीसुद्धा आपल्या पो पोळीचं पुरण करायचं आणि मग ते मशीनमध्ये टाकून मग ते सुकवायचं ते पावडर मध्ये जमा करून ठेवायचं पॅकेटमध्ये म्हणजे ज्या टायमाला आता ऑफिसला जाणारा स्टाफ आहे कि मुली आजकाल पुरणपोळी करत नाहीत मग त्यांना हे खूप सोय सोपं जातं की ते पावडरमध्ये पाणी टाकतात पुरण मी आणि आणि नसतं पुरा पराठ्यासारख्या लाटतात तर त्यांची पुरणपोळी पण रेडी होते पी एम सीचा खूपच सपोर्ट होता मला आमच्या अर्चना मॅडम आहे प्रदीप सर आहे कविता मॅडम आहे त्यांचा खूप सपोर्ट आहे मला बीएमसीच्या वतीने आम्हाला आठवडी बाजार तर आहे आमचा हक्काचा बाजार तिथे आम्ही दर शनिवारी सकाळी अकरा ते, ते रात्रीच्या नऊ पर्यंत आम्हाला प्रोडक्ट ठेवता येतात स्टॉल भेटतात आणि एक टी टीला मला आता महिनाभराचा स्टॉल भेटलेला आहे एलटीटी स्टेशनवर सीमुळे आम्हाला खूप आता चांगल्या प्रमाणात लोक ओळखायला यायला लागलेत आम्हाला बिझनेस वाढ वाढत चालला आमचा अनुदान आलेत आम्हाला दहा हजाराचं अनुदान आलं त्याच्याने मग आम्ही जे काय प्रो मटेरियल रॉ मटेरियल सर्व घेतो मला तरी असं वाटतं पर्सनली की जर आपण अशा सगळ्या माहिती लोकांपर्यंत जर शेतकऱ्यांपर्यंत पोचवल्या तर आपला नक्कीच कोणता शेतकरी आत्महत्या करणार नाही किंवा आपला शेतकरी दुर्बळ राहणार नाही सक्षम होईल